नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघातनं जे निवडून येतात त्या प्रताप सरनाईक यांना यावेळेस मंत्रिपदाने हुलकावणी दिलेली नाही. सातत्याने आपली क्षमता सिद्ध करून देखील श्री प्रताप सरनाईक हे कुठल्या ना कुठल्या कारणाने मंत्रिपदापासून वंचित राहत होते. मात्र यावेळेस मंत्रिपद त्यांच्यावर रुसलं नाही आणि त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळालेलं आहे असं म्हटल्यास वावगं आणि चुकीचं ठरणार नाही. प्रताप सरनाईक हे आता मंत्री झालेले आहेत. कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काल शपथ घेतलेली आहे आणि अत्यंत कर्तृत्ववान अशा प्रकारचे व्यक्तिमत्व असलेल्या प्रताप सरनाईक यांनी काल मंत्रिपदाची शपथ घेतली. बघूया मंत्रिपदाची त्यांनी घेतलेली शपथ.
मी प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल.
मी
मी प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
एकीकडे ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली असताना दुसरीकडे गणेश नाईक जे ठाणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री होते, त्यांनी वनमंत्री पदाचा कार्यभार भूषवला होता. त्याच पद्धतीने राज्य उत्पादन शुल्कासारखं महत्त्वाचं खातं त्यांनी यापूर्वी भूषवलं होतं. अशा गणेश नाईक हे गेल्या काही वर्षांपासून, जवळपास गेल्या दहा वर्षांपासून मंत्रिपदापासून वंचित होते. दोन हजार चौदापासून ते मंत्रिपदापासून वंचित होते. मात्र यंदा सत्तेची सुंदरी त्यांच्यावर पुन्हा एकदा फिदा झालेली आहे आणि सत्तासुंदरीने त्यांच्या गळ्यात माळ घातलेली आहे असं म्हणायला हरकत नाही आणि पुन्हा एकदा मंत्रीपद त्यांना प्राप्त झालेलं आहे. जवळपास दहा वर्षांच्या गॅपनंतर गणेश नाईक पुन्हा एकदा मंत्री म्हणून आता आपल्याला वावरताना दिसणार आहेत आणि साहजिकच नाईक परिवारासाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची बाब आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ऐरोली मतदारसंघातनं गणेश नाईक निवडून आलेले आहेत. त्यांनी देखील काल मंत्रिपदाची शपथ घेतली. बघूया काय म्हणतायत ते.
मी गणेश रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सग विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे, निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी गणेश रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा काल विस्तार करण्यात आला आहे. या विस्तारामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला वीस मंत्रिपदं आली असून शिंदे गटाच्या वाट्याला देखील अकरा मंत्रिपदं आली आहेत. त्यामध्ये मुख्य उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा समावेश केला तर बारा मंत्रिपदं ही शिंदे गटाच्या वाट्याला आली असून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्या वाट्याला दहा मंत्रिपदं आली आहेत. कालच्या विस्तारामध्ये चंद्रकांत दादा पाटील मंगल प्रभात लोढा, माजी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी महिला आणि बाल विकास मंत्री पंकजा मुंडे, भारतीय जनता पार्टीचे श्री गिरीश महाजन, गणेश नाईक, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, अतुल सावे, संजय सावकारे, अशोक उईके, आकाश फुंडकर, जे पांडुरंग फुंडकर यांचे चिरंजीव आहेत ते आकाश फुंडकर, माधुरी मिसाळ, जयकुमार गोरे, मेघना बोर्डीकर, पंकज भोईर हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. शिवेंद्रराजे भोसले यांच्या गळ्यात देखील मंत्रिपदाची माळ पडली आहे आणि सातत्याने शिवसेनेला अंगावर घेणाऱ्या नितेश राणे यांना देखील त्यांच्या शिवसेनेला अंगावर घेण्याच्या कामाचं बक्षीस मिळालं आहे, त्यांना देखील मंत्रिपद मिळालं आहे. तर जयकुमार रावळ यांना देखील मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली आहे. आता बघूया शिंदे गटाच्या कुठल्या कुठल्या नेत्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेचे दादा भुसे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची पुन्हा एकदा माळ पडली आहे. तर शिवसेनेची मुलूख मैदान तोफ म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं अशा गुलाबराव पाटलांना देखील पुन्हा एकदा मंत्रिपद देण्यात आलं आहे. संजय राठोड काहीसे वादग्रस्त होते, त्यांना देखील पुन्हा एकदा मंत्रिपद सोपवण्यात आलं आहे. उद्योगमंत्री म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ज्यांनी दौरे केले आणि स्वतःची वेगळी छाप पाडली अशा उदय सामंत यांना देखील मंत्रिपद मिळालं आहे. ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी यांच्याकडे होती त्या शंभूराज देसाई यांच्यावर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनी विश्वास टाकलेला आहे. तर ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांच्यावर देखील आता मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. रामदास कदम यांचे चिरंजीव योगेश कदम यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली आहे. तर आशिष जयस्वाल यांना पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. गेली अडीच वर्ष ज्यांनी मंत्रिपदासाठी कोट शिवून ठेवले होते, ब्लेझर शिवून ठेवले होते, मात्र त्याचा उपयोग झाला नाही. त्या ब्लेझरचा उपयोग आता होणार आहे आणि महाडचे भरत गोगावले यांच्या गळ्यात देखील मंत्रिपदाची माळ पडली आहे. प्रकाश आबिटकर आणि शिवसेनेचे प्रवक्ते ज्यांनी अनेकदा शिवसेनेची बाजू माध्यमांमध्ये ताकदीने लावून धरली अशा संजय शिरसाट यांच्यावर देखील आता पुन्हा एकदा मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. संजय शिरसाट यांना देखील गेल्या अडीच वर्षांच्या कालावधीमध्ये मंत्रिपद मिळालं नव्हतं, मात्र यावेळेस पहिल्याच वेळेस पहिल्याच विस्तारामध्ये संजय शिरसाट यांच्यावर श्री एकनाथ शिंदे यांनी विश्वास दाखवला आहे. या निवडणुकीमध्ये अजितदादा पवार नेमका कसा परफॉर्मन्स करतात याकडे उभ्या आणि आडव्या महाराष्ट्राचं लक्ष होतं.
मात्र अजितदादांचा परफॉर्मन्स जबरदस्त राहिला, सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट त्यांचा राहिला आणि त्यांच्या वाट्याला तब्बल दहा मंत्रिपदं या युती सरकारमध्ये आलेली आहेत आणि साहजिकच कुणाकडे ही मंत्रिपदं जातील असं बोललं जात होतं. कोल्हापूरच्या हसन मुश्रीफ यांना पुन्हा एकदा मंत्रिपदी बसवण्यात आलं आहे. हसन मुश्रीफ हे गेल्या मंत्रिमंडळात देखील मंत्री होते, पुन्हा एकदा त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अजितदादांचे विश्वासू म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि काहीसा प्रादेशिक समतोल ठेवण्याचा देखील प्रयत्न करण्यात आलेला आहे. सुनील तटकरे यांच्या कन्या असलेल्या आदिती तटकरे या पुन्हा एकदा मंत्रिमंडळात समावेश झाला आहे. त्यांचा समावेश हा अतिशय गृहीत धरण्यात येत होता, त्या मंत्री होतील हे स्पष्ट होतं. परंतु आदिती तटकरे यांना आता कुठल्या प्रकारचं म्हणजे एक महत्त्वाचं खातं मिळतं का हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर वादाच्या भोवऱ्यात सापडलेले धनंजय मुंडे यांना यावेळेस वगळलं जातं अशी शंका व्यक्त करण्यात होती. मात्र अजितदादांचे अत्यंत विश्वासू अशी ओळख धनंजय मुंडे यांची आहे आणि धनंजय मुंडे यांना त्याचंच बक्षीस पुन्हा एकदा मिळालेलं आहे. आणि पुन्हा एकदा धनंजय मुंडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेण्यात त्यांना यश आलेलं आहे. दत्ता भरणे यांनी या निवडणुकीमध्ये जायंट किलर ठरले होते. हर्षवर्धन पाटलांचा त्यांनी पराभव केला होता. त्या दत्ता भरणे यांना देखील मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे बाबासाहेब पाटील आदिवासी नेते म्हणून त्यांची ओळख आहे, त्या नरहरी झिरवळ यांना मंत्रिपद देण्यात आलं आहे. मात्र नरहरी झिरवळ यांच्या या मंत्रिपदामुळे धर्मराव बाबा आत्राम यांचा पत्ता मात्र कट झालेला आहे आणि नरहरी झिरवळ हे आदिवासी समाजातले नेते या ठिकाणी आपल्याला मंत्रिमंडळात दिसतील. मकरंद पाटील यांना देखील मंत्रिपद मिळालेलं आहे. तर वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक अशी मोठी परंपरा असलेल्या नाईक घराण्यातील म्हणजे पुसद मतदारसंघातनं जे निवडून येतात त्या इंद्रनील नाईक यांना देखील मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडलेली आहे. आणि छगन भुजबळ यांचा पत्ता कट करत असताना नाशिक जिल्ह्यातनं जे सिन्नरचं प्रतिनिधित्व करतात त्या माणिकराव कोकाटे यांना राष्ट्रवादी काँग्रेसने यावेळेस संधी दिलेली आहे. तर असं हे मंत्री मंडळ असणार आहे. यामध्ये अजितदादा पवार गटाचे दहा मंत्री असणार आहेत. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांचे बारा शिलेदार मंत्री म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण करणार आहेत. तर भारतीय जनता पार्टीचे वीस मंत्री यांनी शपथ घेतलेली आहे. असं जम्बो मंत्रिमंडळ यावेळेस तयार करण्यात आलेलं आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
या संपूर्ण मंत्रिमंडळाच्या रचनेमध्ये काही फेरबदल देखील करण्यात आले आहेत आणि काहींना डच्चू देण्यात आलेला आहे. आणि यातलं सगळ्यात आणि अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळ हे एक अतिशय ज्येष्ठ नेते, महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं तगडं नाव. मात्र अजितदादा पवार यांनी छगन भुजबळ यांना चक्क मंत्रिपदावरनं डावललं आहे आणि राष्ट्रवादीमध्ये आपणच बॉस आहोत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. तरुणांना वाव द्यायचा आहे असं सांगत अजितदादा पवार यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून बाजूला ठेवलेलं आहे. त्यामुळे साहजिकच भुजबळ नाराज झालेले आहेत. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, असलो काय नसलो काय, कुठेही फेकून दिलं तरी चालतं, अशा शब्दात छगन भुजबळ यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचेच आणखी एक महत्त्वाचे नेते दिलीप वळसे पाटील, जे शरद पवारांचे अत्यंत निकटवर्तीय होते, मात्र ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस फुटली त्यावेळेस त्यांनी अजितदादांची साथ दिली. त्या दिलीप वळसे पाटील यांना देखील मंत्रिमंडळातनं डच्चू देण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून दिलीप वळसेंची तब्येत ठीक नसते आणि त्यामुळे कदाचित त्यांच्यावर जबाबदारी सोपवली नसेल असं मानलं जात आहे. मात्र तरीही दिलीप वळसे यांना वगळणं हे एक मोठी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे शिंदे यांच्या गटातनं देखील दीपक केसरकर यांना डच्चू देण्यात आलेला आहे. दीपक केसरकर यांनी गेल्या अडीच वर्ष शिक्षण मंत्री पदाची जबाबदारी सांभाळली होती आणि या कालावधीमध्ये त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न केले होते आणि त्याला यश देखील आलं होतं. मराठी भवनाचं काम देखील सुरू झालेलं आहे आणि तरीही आपल्याला डावललेलं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. वास्तविक नाराजी त्यांनी व्यक्त केलेली नाही. यापुढे शिंदेसाहेब जी जबाबदारी देतील ती आपण स्वीकारू असं देखील म्हणत दीपक केसरकर यांनी सेफ गेम खेळलेला आहे. मात्र अत्यंत अडचणीच्या काळात दीपक केसरकर यांनी पक्षाचे प्रवक्ते म्हणून जबाबदारी अतिशय नेटाने त्यांनी निभावलेली होती, त्यांना वगळण्यात आलेलं आहे. हे देखील एक मोठी गोष्ट मानली जात आहे. आणि ठाणे जिल्ह्यातले आणखी एक मंत्री म्हणजे रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय होते. मात्र निकटवर्तीय असून देखील त्यांना डावलण्यात आलेलं आहे, किंबहुना त्यांच्याकडची मंत्रिपदाची जबाबदारी काढून घेण्यात आलेली आहे. एक प्रकारे प्रादेशिक समतोल साधण्याचा प्रयत्नामध्ये कदाचित रवींद्र चव्हाण यांचं मंत्रिपद गेलेलं असावं. मात्र असे काही कद्दावर नावं ही मंत्रिमंडळातनं त्यांना संधी देण्यात आलेली नाही, त्यांना डच्चू देण्यात आलेला आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.